Hello everyone, welcome back to our channel. So आज आपण बनवणार आहोत रेड चटणी. त्याच्यासाठी इन्ग्रीडियंट्स आहेत कांदा, टमॅटो, लसूण, अद्रक, हिरवी मिरची आणि लाल तिखट. तर सर्वात पहिलं एका कढईमध्ये मी एक चमचा तेल टाकला आहे. त्याच्यामध्ये मी पाच ते सहा लसूणच्या पाकळ्या टाकल्या आहेत. ते छान फ्राय करून घ्यायचं आहे ब्राउनिश रंग येईपर्यंत. त्याच्यामध्येच मी तीन अद्रकचे तुकडे आणि तीन हिरवी मिरची टाकली आहे. तेही आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. आणि आपण कांदा टाकणार आहोत ह्याच्यामध्ये आता. तर कांदाही आपल्याला ब्राउनिश रंग येईपर्यंत फ्राय करायचा आहे. ते एकदा फ्राय झालं की आपण त्याच्यामध्ये टमॅटो आणि लाल तिखट टाकणार आहोत. तर लाल तिखट टाकल्यामुळे च चटणीचा जो कलर आहे तो खूप सुंदर येतो, त्यामुळे आपण लाल तिखट टाकणार आहोत. आणि हे सगळं एकदा छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि ह्याच्यावरती आपण झाकण लावून लो फ्लेमवरती एक पाच ते सात मिनटं शिजवून घेणार आहोत. म्हणजे कांदा टमॅटो असं सॉफ्ट झाला पाहिजे. आणि त्यानंतर एकदा हे शिजलं की आपण हे थोडंसं थंड करून घेणार आहोत. आणि त्याच्यानंतर एका मिक्सरच्या बोल भांड्यामध्ये आपण ते काढायचं आहे आणि त्याची एक स्मूद अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर साधारण अशी पेस्ट बनवायची आहे आपल्याला. हे मी एका बोलमध्ये काढते आणि ह्याच्यावरती आपल्याला बेसिक तडका द्यायचा आहे. त्याच्यासाठी मी एका पॅनमध्ये एक चमचा ऑइल टाकला आहे, मोहरी टाकली आहे, जिरं, कढीपत्ता टाकायचा आहे. तर हा असा बेसिक तडका तयार करायचा आहे आणि ते आपल्याला चटणीवरती टाकायचं आहे. अशी आपली चटणी रेडी होऊन जाते. खूप इझी सोपी रेसिपी आहे. हे तुम्ही इडली, मेंदूवडा, डोसा ह्यासोबत सर्व करू शकता. खूप छान लागते. व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि thank you for watching.